शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा भावांनो, बहिणींनो.
नहीं, वो दूसरे वाला नहीं, अपने ले आए, सुबह ले आए वो नहीं।
का रे?
नहीं नहीं।
ठीक आहे, आराम करा, आपल्याला जायचंय परत.
खाऊंगा, पापा ने वो नहीं खाऊंगा।
ठीक आहे, चालेल. तर सगळ्यांनी या साबुदाणा वडा खायला. गॅलरी ठेवलायस ना?
हाँ.
का पटकन आणायचा लवकर. कोण कोण आले लाईव्ह? पटकन या लाईव्ह. हा, व्हिडिओला कमेंट करता मी लाईव्ह येत नाही म्हणून, नंतर मला लाईव्हला येऊन 10-15 मिनिटं वाट बघायला लागते आणि मग तुम्ही सगळेजण लाईव्हला येता. काय भावानं बहिणीनं, असं असतंय हो. सॉरी बरं का, आता मी लाईव्ह घेत घेतच खाते, कारण झालं कसं, अंशला अजिबात बरं नाही आहे आणि रात्रभर जागरण झालंय, आता पण जागरणच होणार आहे. म्हटलं मला लाईव्ह घेत घेतच खाऊन घ्यावं. त्यात आज उपवास. काय झालं? लवकर आण पिल्लू.
अरे मैंने भी इधर है, मेरे पास ही है.
किचनला.
मैं हूँ इधर, मैं उधर हूँ, तू उधर है.
आण किचनला. सोड, आणि आराम करायचा, झोपायचं अजून.
अरे मम्मा, दे ना खोलून.
आ?
हे खोलून दे, मला नाही होत आहे.
कोशिश कर आणि राहू दे, नको आम्ही पांघरून घेऊ. पांघरून काय घ्यायला तर काय थंडी नाहीये. गपचूप आराम करायचा. खूप वैताग दिला ह्याने मला. रात्रभर जागरण, दिवसभर पण आराम करायला भेटला नाही. ह्याला काही बरं अजून वाटत नाही आणि डॉक्टरचं म्हणणं आहे की त्याला जे काय होते ते खाण्यामुळे होते. आता काल मी गेले होते त्याच्या स्कूलमध्ये, रिपोर्ट डे होता तिथं. मग काय खाल्लं मी गेल्यावरती घरात त्याने काय माहिती.
कोण कोण आलं लाईव्हला मग? काय चाललंय सगळ्यांचं? झालं, एकच वडा खायचा होता, भूक खूप लागली होती. आपल्या लाईव्हचे नोटिफिकेशन कोणाला मिळत नाहीत का? कारण असे कमेंट करतात, लाईव्ह येत नाही ताई, तू लाईव्ह येत नाही. मी लाईव्ह आले की लाईव्हलाच तुम्ही येत नाही. मग कोण कोण लाईव्हला आलं अजून भावांनो बहिणींनो? मला वाटतं 10-15 मिनटं मला असंच लाईव्ह ठेवायला लागेल, मग तुम्ही सगळे माझे भाऊ बहिणी येणार. तोवर काही कोणी येत नसते. तुम्हा सगळ्यांना सोडून सोडून खातीये, सॉरी त्यासाठी. संदीप करदा खाय, हॅलो दादा. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा बरे का. आणि या आता फराळ करायला. <laughs> दिवसभर नाही केला. कशा आहात तुम्ही? एक मिनिट. अजून कोण कोण आलं लाईव्हला? आमचे बाकी भाऊ कुठे गेले काय माहिती सगळेजण. परत त्यांना फार कंप्लेंट असते की येत नाही लाईव्हला म्हणून. सगळ्यांचं जेवण झालं का? सॉरी हा, अचानक लाईव्हला आले, वेळ होता, म्हटलं चला लाईव्हला जाऊया. काही काम करायची इच्छा नव्हती, सगळी कामं तशीच ठेवलेत. मग म्हटलं चला जाऊया लाईव्हला, एवढी भावांची रिक्वेस्ट आहे लाईव्हला येत नाही म्हणून. चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का तुम्ही संदीप दादा?
<clears throat> हो, thank you so much. अजून कोण कोण ॲड झालंय? अजून कोण कोण ॲड झालंय? पटपट बोला. नेटवर्क चाललंय एकतर, मोबाईलला चार्जिंग नाही, दुसरे बार दिवसभर अंशच्या हातात फोन आहे. त्याला आज बरं नव्हतं दिवसभर. आज पण नव्हतं, काल पण नव्हतं. आज सकाळी तर इमर्जन्सीमध्ये मला डॉक्टरकडे त्याला पळवावं लागलं. मग त्याचं लक्ष हटावं म्हणून आज दिवसभर मोबाईल त्याच्याकडेच आहे. चार्जिंग करायला वेळच नाही मिळाला. संदीप दादा, मला मराठी येतं आणि इंग्लिशही येतं, पण माझे भरपूर ऑडियन्स असे आहेत, भरपूर काय, माझे सगळे ऑडियन्स आहेत ना, सबस्क्रायबर्स आहेत ना, महाराष्ट्रीयन आहेत, म्हणून मी मराठी बोलते. आणि माझं डिनर आहे ना ते झालं नाही. आज महाशिवरात्री आहे, त्यामुळे आज उपवास असतो, म्हणूनच आता मी फ्रूट खाते. कारण हे दिलं होतं मी अंशला आणि अंशनं त्याला पार पीठच बनवून टाकलं त्या फ्रूटला. मग म्हटलं टाकायचं नाही, टाकायचं नाही अजिबात कुठलंही अन्न, तर ते खावं म्हणून मी खात बसले. योगेश दादा हॅलो. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब करून नाही घेतलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या पटकन. सगळ्यांचं जेवण झालं का?
अब खोल पा रहा हूँ.
काय झालं बाळा?
अरे अब भी खोलो.
बरं बरं.
मेरे को.
आम्ही पुण्यात राहतो. संदीप कारदक महाराष्ट्रीयनच आहेत ना? अजून कोण कोण झालंय ऍड? आज आकाश दादा नाही आले, संजय दादा आले नाही, रेश्माताई आल्या नाही, वनिताताई आल्या नाही. कुठे राहिले तुम्ही सगळेजण? पटपट या लाईव्हला. परत मग मी लाईव्ह वरून गेल्याच्या नंतर मग व्हिडिओ खाली कमेंट टाकता की आली नाही लाईव्ह, आली नाही लाईव्ह. हे चुकीचं आहे ना?
योगेश दादा, आज सगळ्यांना झालंय काय? मला इंग्लिशमध्ये कमेंट का दिसतंय तुमच्या? माझी लँग्वेज चेंज झाली का? एक मिनिट हं. एक मिनिट योगेश दादा, मी चेक करते. Automatic translation.
Mamma.
आ?
काल.
मला वाटतंय ना ट्रान्सलेशन ऑन झालंय आणि त्याच्यामुळे मला ना तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आहे ना त्या इंग्लिशमधून ट्रान्सलेट होऊन दिसत आहेत.
काल.
काय झालंय मला माहिती नाही. मी खूप दिवसातून लाईव्ह येते ना, तर त्याच्यामुळे मला काही समजेना झालंय, काय अपडेट वगैरे झालंय की काय. आपल्या लाईव्हला लाईक पण करून घ्या बरं का. काय नाही बाळा, झोप.
मम्मा, एक बात मुझे कुछ बोलना है तेरे से.
काय?
सुबह मैं दूसरे दिन में चले जाऊंगा.
कुठं?
स्कूल.
नको, तुला अजून बरं नाही वाटत ना?
वाटतंय आता.
पोट खराब आहे ना अजून पण? दुखतंय ना? हं?
अभी नहीं दुख रहा.
आमच्या बाबूचं नाव आहे अंश. आता नाही, पण आमच्या बाबू मराठी ऐवजी हिंदी जास्त बोलतं, पण आम्ही मराठी आहोत. चलो अभी जाओ, झोपा, जाओ जाओ.
हिंदी. मैं दूसरे दिन भी स्कूल को चले जाऊंगा.
बरं बघू, जर बरं वाटलं तुला तर नक्की तू जा. नक्की तुला पाठवते स्कूलला. हा.
हाँ, पहले
हा, चालेल चालेल, कर आराम कर.
हाँ.
हम्म.
वो समझ लगता है
काय नाही बाबू आता ना थोडा वेळ चांगला असतोय, थोड्या वेळानंतर पुन्हा आरडाओरडा करायला सुरू करतोय, माझ्या पोटात दुखतंय, पोटात दुखतंय. 2 दिवस झालं रात्रंदिवस आम्ही जागरण करतोय, त्याला बरंच नाही वाटत आहे. डॉक्टरचं म्हणणं आहे की पेप्सी, कोला, कोक असलं काहीतरी पिलं की असं होतंय आणि असंच त्यानं काहीतरी केलंय. पण काहीच आम्ही आणतच नाही. पेप्सी, कोको कोला वगैरे काही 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 असं नाही त्याला देत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की इनो वगैरे असलं म्हणजे काय म्हणायचं त्याला, सोड्याचं काहीतरी त्यानं पिलंय, पण काय पिलंच नाही त्यानं. मग स्कूलमध्ये मुलांसोबत काही खाल्लं पिल्लं की काय काय माहिती, पण त्याला खूप त्रास होतोय, त्यामुळे काय सुचतच नाही काय करावं. आणि खूप कमेंट येत होत्या कम्युनिटी पोस्टला की लाईव्ह येत नाही ताई तू, आम्हाला विसरली. तर असं कसं बरं, आपण हे चॅनलसाठी इतकी मेहनत केली आणि आपण का तुम्हाला विसरेन? आणि तुम्ही सगळे आहात म्हणून एवढं तरी मी 14,000 सबस्क्रायबर मिळवू शकले. अजून जे लाईव्ह आले नाही ते पटापटा लाईव्ह या बरं.
आणि प्लीज मला सांगा, जे आता आपले मिनी व्लॉग आहेत ना ते कसे वाटत आहेत आणि मोठे व्लॉग कसे वाटत आहेत. कारण आता कसं झालं आहे, जेव्हापासून कॉमेडी व्हिडिओ बंद केलेत ना तेव्हापासून माझे व्लॉग चालत नाही आहेत, माझे मिनी व्लॉग चालत नाही आहेत. मग एक शून्यातून पुन्हा सुरू केल्यासारखं झालं आहे हे आपल्याला. आणि मी काय करते, फालतूच्या कमेंट करणाऱ्यांना ना हाकलूनच लावून डायरेक्ट डायरेक्ट चॅनलवरनं रिमूव्ह ब्लॉक करून टाकलंय, त्यामुळं ते पण फॉलोअर्स फार कमी झालेत. आणि कोण कोण आलंय लाईव्हला? तर आता माझी लाईव्ह संपल्याच्या नंतर माझे चांगले गुणी गुणी भाऊ बहीण जे आहेत ना ते लाईव्ह बघतात, तर त्यांच्यासाठी सांगते, प्लीज तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला कुठल्या टायमावर लाईव्ह यावं मी असं वाटतंय ते टायमिंग मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच टायमिंगला लाईव्ह येईन. मग परत असं म्हणतात नाही आम्ही फ्री नसतो तेव्हा तू लाईव्हला येते. हॅलो रवी पवार सर. जे नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले जे मिनी व्लॉग आहेत त्यांना भरभरून प्रेम द्या आणि कॉमेंट करायला विसरू नका. जे काही चुकतंय ते प्लीज सांगा, त्याशिवाय मला समजणार नाही की माझं चॅनल ग्रो का नाही होत आहे. आणि विनंती आहे, जे टाइमपासला यायले त्यांनी प्लीज फुटा, कारण असं झालंय की उगाचच टाइमपासला काही जण येतात आणि तात्पुरतं सबस्क्राईब करतात, जातात, फालतूच्या कमेंट करतात आणि मग माझ्या शिवाय खातात. अजून अजून कोणी आले नाही. माझे भाऊ बहीण कुठे गेले? आज महाशिवरात्री आहे, आज सगळे फ्री पाहिजेत. आज काही घरी स्वयंपाक नसतो, काही नसतो, आज उपवास. कसे काय बरं आज सगळे बिझी झालेत बरं? मी म्हटलं आज छानपैकी सगळे सेलिब्रेशन करत असतील, सकाळी मस्त मंदिरात गेले असतील, आता सगळे फ्री असतील म्हणून लाईव्हला आले. चला पटपट या लाईव्हला, परत म्हणायचं नाही मग लाईव्हला येत नाही मी. चला जाऊ देत, लाईव्ह थांबवते. उद्या 10 वाजता मी लाईव्हला येईन, किंवा मग तुमचं जर काही टायमिंग असेल, संजय क्षीरसागर दादा, आकाश दळवी दादा आणि बाकीच्यांना पण सांगते सगळ्यांना की तुमचं टायमिंग सांगा की किती वाजता मी लाईव्ह येऊ, मग त्यानुसार मी त्या टायमिंगला लाईव्हला येईन.
नीरज हाकी, हॅलो दादा, कशा आहात? खूप दिवसात नंतर लाईव्ह आले. हो, आत्ताच लाईव्ह होती त्यावेळेसच लाईव्ह घेत घेतच ना मी साबुदाणा वडा खाल्ला. तुमचं जेवण झालं का? आणि हो नीरज दादा, आपले मिनी ब्लॉग तुम्ही बघत नाही आता, कारण तुमच्या कमेंट कमी यायला लागल्यात आता मला. कमी कमी कमेंटला सजेशन तरी देत जा बाई ग, हे तुझं चुकतंय ताई, ते चुकतंय, असं कर म्हणजे चॅनल ग्रो होईल. ते पण आता कुणी सांगत नाही सध्या मला. अजून कोण कोण लाईव्ह आलंय? जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, आपण नंतर सबस्क्रायबर मोड चालू करतो. कोणी म्हणजे ओके. नाही नीरज दादा, लाईव्ह बंद नव्हतं. कसं झालंय सध्या तरी अंशचं तब्येत ठीक नव्हती. आजही त्याची तब्येत ठीक नाही. रात्रभर आमचं जागरण झालंय, दिवसभर जागरण झालंय. त्यांनी काहीतरी सोड्याचं खाल्लंय, म्हणजे जसं पेप्सी, कोकोकोला, इनो वगैरे हे सगळं असतं, हे असं काहीतरी पिलंय असं डॉक्टर म्हणाले. त्यामुळे त्याला त्याचा त्रास झालाय. तर 2-3 दिवस झालं तो आजारी आहे. सकाळी पुन्हा आम्हाला इमर्जन्सीमध्ये डॉक्टरकडे पळवायला लागला. त्याच्यामुळं आम्ही ना लाईव्हच घेत नाही आता. नीरज लाईक डन. हो झालं माझं. Thank you live केल्याबद्दल. तुम्ही सगळ्यांनी मला टायमिंग सांगा, मी किती वाजता लाईव्ह येऊ, म्हणजे त्याच टायमिंगनुसार मी लाईव्ह येईल. अंश, कोण आलं बघ.
कोण आहे?
आता उघड. मी असं शिकवते अंशला. अगोदर विचारायचं कोण आहे, मग बोलल्याच्या बोलले कोण आहे तरच डोर ओपन करायचं, नाही तर करायचंच नाही ओपन.
हे पांघरून
सध्या पुण्यात लहान मुलांना खूप सांभाळणं अवघड झालंय, एकटं सोडणं अवघड झालंय.
ये पूरे जगह पे फैलाना मैं कैसे बताऊँ?
खूप प्रकरणं ऐकायला येत आहेत. आ?
अरे पूरे जगह पे मैं एक तो पांघरून फैलाता हूँ.
आणि पोरांना फोन कमी द्या आणि ती टीव्ही मराठी मोडवरती करून ठेवा. पोराला मराठीच बोलायला खूप प्रॉब्लेम आहे. अर्ध हिंदी ना अर्ध मराठी ना अर्ध इंग्लिश. <laughs> हो नीरज दादा, माझे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पण तुम्ही बघताय आणि जे कुकिंगचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ना, त्याच्यावरून मला सगळ्यांचे सजेशन आलेत की ऑनलाईन कुकिंगच्या ऑर्डर घ्यायला जेवणाच्या सुरुवात कर. तर तुम्हाला ह्या सगळ्यावर काय वाटतं? ऑनलाईन ऑर्डर घ्याव्या का? फक्त रविवार. माझं ते मटण चंपारण चांगलं गाजलंय.
तरी यांनी आले.
आवाज नाही जात.
हा नाही, म्यूट होता. बरं, सजेशन द्या, काय करावं, तुम्हाला काय वाटतं सगळ्यांना? आज कुणी जास्त लाईव्हला नाही आहेत. खूप दिवसातून लाईव्हला आले ना मी. यांनी आले हेअर कट करून.
नाही.
नाही.
दुकान बंद झालं.
बरं झालं. नाही मग कुठंतरी दुसरीकडे गेले होते.
समोरच बसलो.
हा, तेच ना, मॅच बघायची. मॅच बघायसाठी माणसं काय काय खोटं बोलतील काय सांगता येत नाही. कॉफी तरी आणायची होती एक. डोकं दुखत होतं, कॉफी प्यायची होती. वहिनी आला ते माझी कॉफी विचारायला. ते खात नाहीये, त्याला विचारा काय खायचंय का तुला स्पेशल बाबा. हो हो नीरज दादा, बरोबर. व्हिडिओ छान आहेत इंस्टाग्रामवर. मध्येच म्हटलं मिशोचा सेल करावा, तर ते मला जमलं नाही. म्हटलं मिशोचा सेल करूया, बघूया आपल्याला त्याच्यातनं तरी कमिशन होतंय का. जे लोक माझे बघून सेल करायला लागला त्यांचा भारी सेल व्हायला लागला आणि माझे मिशोचे व्हिडिओ चालायचे सोडून कुकिंगचे चालायला लागले इंस्टाग्रामवरती. म्हणजे समजतच नाही की काय करावं की. दिवसभर वेळ होता तेव्हा गेले नाही हेअरकट करायला, आता गेले, दुकान पण बंद झालं. काय झालंय? कोण बघणार आहे आता? हा.
आज.
केस धुवायच्या आधी लिंबू ह्याच्यातनं खोबरेल तेलातनं लावायचं केसांना.
एक बार मिल सकते हैं ना?
म्हणजे तुम्हाला फरक पडेल, मला नाही पडणार.
पापा, मिल सकते हैं, एक बार मिल सकते हैं ना?
हम्म.
थंडी थंडी आहे का हो बाहेर?
दो बार.
नाही.
नाहीये थंडी बाहेर, नाहीये. आताच यांनी बाहेरून आले ना. नाही, हडपसरला थंडी नाहीये. आमच्याकडं की नाही सांगायचं म्हणजे मी घरात असले की घरातनं बाहेर अजिबात जात नाही. आणि सकाळी गेले होते तेव्हा पण 9 वाजता गेले अंशला घेऊन डॉक्टरकडे, तेव्हा थंडी नव्हती. आणि यांनी उशिरा येतात, म्हणजे यांनी आत्ता आले. अजिबात थंडी नाही, गरमी सुरू झाली आता पुण्यात. काय चाललंय? पाणी सगळं खराब करायचं नाही हा, ते इमर्जन्सीसाठी वापरायला कामाला येतं. आहे ना ह्याच्यात पाणी आहे.
इमर्जन्सी.
ते नाही, ते नाही, ते नाही, तो कुकर काय डोक्यात जात आहे म्हणजे.
नाही.
तो डॅमेज होईल, तो घ्या. एकदा सांगितलं ना. आमच्याकडं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे पुण्यासारखे.
अरे, तुटलंय.
हा, असू देत, असू देत, घ्या ते ना. आमच्या पुण्यात पाण्याचा खूप बोंबाबोंब आहे. तुम्हाला पटेल का की पुण्यासारख्या ठिकाणी पाणी नाही आहे? आम्हाला ड्रम भरून ठेवलंय आणि यांना सांगते मी की खराब करू नका, तर ते खराब भांडेच त्याच्यात बुडवत आहेत ड्रममध्ये. 2 दिवस झाले टँकर आलेला नाही. पाणी जपून जपून वापरायचं चाललंय.
सांडत नेऊ नका. परत त्याच्यात नाही ठेवत, उचला ते तिथनं. स्वच्छतेचे नियम मी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना शिकवत असते, पण कोणी पाळत नाही. मला दरवेळेला बोलावंच लागतं. <laughs> काय करणार, आत्ता आपण जर शिकवलं नाही, उद्या मी असेन नसेन, सुनबाई थोडी ना खपवून घेईल माझ्या नवऱ्याचे नखरे. अच्छा, गावाकडे पण थंडी नाही. सगळं बदललंय वातावरण, नाही की नाही नीरज दादा? बंद करा ते. सगळं वातावरण बदललंय. थंडी थंडी पडत नाही, उन्हाळ्यात ऊन पडत नाही आणि पावसाळ्यात पाऊस पडत नाही. हे असलं कसलं कलियुग यायला लागलंय काय माहिती. काल एक न्यूज बघितली मी दुधाची. ते दुधामध्ये बॅक्टेरिया सापडलेत. उलटा तुम्ही लोक खूप नशीबवान आहात की गावाला तुम्हाला चांगलं जेवण मिळतं, त्यानंतर ताजी हवा मिळते, दूध व्यवस्थित मिळतं. आणि इथं शहरात, गावाकडच्यांना आम्ही गावी नको आहे <laughs> आणि शहरात शहरात राहून आपलं आयुष्य स्वतःच्या हाताने स्वतःच्या पैशाने कमवून कमी करतोय. काहीच प्युअर मिळत नाही. गावाकडे पाण्याची कमी नाही, मुबलक पाणी आहे गावाकडं. सगळ्याच गोष्टी मुबलक आहेत. इथं खूप प्रॉब्लेम आहेत सगळ्याच गोष्टींचे. आज आपले बाकी सबस्क्रायबर कुठे आहेत काय माहिती. आज कोणीच लाईव्हला नाही, एवढा वेळ मी आहे तरी. झाले की मला 23 मिनिटं झाली लाईव्ह येऊन. तर चला आता आपली लाईव्ह थांबवूया. भेटूया उद्या 10 वाजता संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्हला. तरी देखील आपली लाईव्ह संपल्याच्या नंतर जे लाईव्ह बघतील त्यांनी त्यांचं टायमिंग प्लीज सांगा की किती वाजता मी लाईव्ह येऊ. आपल्या मिनी व्लॉगला खूप खूप सपोर्ट करा. तुमच्या कमेंट्सद्वारे मला सांगा की काय चुकतंय, काय बरोबर आहे. आणि आतापर्यंत जितका सपोर्ट मला केला तसाच इथून पुढेही करा. आणि thank you की इतका सपोर्ट करताय त्यासाठी. आणि गुड नाईट सगळ्यांना. नीरज दादा, तुम्हाला पण गुड नाईट सगळ्यांना. चला, बाय बाय.